सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना वंदन करते आणि त्यांनी स्त्रियाच्या शिक्षणासाठी जे पाय उचलले होते आणि त्या दिवशीच्या दिवशी मला आज इथे हे मोठं पदभार मिळालं, त्याबद्दल मला खूप अभिनंदन होत आहे. सर्वप्रथम मी आपले माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आपले पालकमंत्री गिरीश भाऊ आणि खास करून उपस्थित असलेले विजयभाऊ चौधरी आणि राजू मामा आणि आपले सगळे नेते, खासदार, आमदार सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, अमरीशभाई आणि सगळेच प्रथम सगळे नेत्यांना सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते की त्यांनी मला एवढं मोठं पद दिलं, मला या पदासाठी इथे आणलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते. आणि जिल्हा परिषदच्या सदस्यांचा पण मी मनापासून अभिनंदन करते, धन्यवाद करते, कारण की त्यांनी त्या नेत्याचं शब्दाला मान दिला आणि मला सहकार केला. आणि जे विरोधी पक्ष आहे ते विरोधी म्हणता येणार नाही, कारण त्यांनी सुद्धा मला सहकार केला आणि विरोधी पक्षने फॉर्म भरला आणि त्याबद्दल मी त्यांचे पण आभार व्यक्त करते.
येणार येणार.